तर जाऊ दे, चला चला.
फोन करतोय ना.
आता आम्ही चाललो बरण्या लावायला. This is the गडद. हा येतोय, आवाज येतोय.
बकरी कापून टाका. ते म्हणतील आई एवढी गावात पोरं कुठं आली?
होय. तर आता आलो पटरीवर.
खाली पण बांधली टाकी आणल्या होय, खालच्या लोकांना पण टाकी, चार लोकांना.
हो. मग
तुम्ही का वर बांधले एवढी
या आई, कुठं आहे हो?
टाकी दिसते ना एवढी.
टाकी कधीच केली ती.
तू आलासच ना वाटतं खाली कधी.
मी कशाला
हा कसा मारा येतोय खालती.
आज खरं म्हणतो, यांची मजा आहे मग.
तर आता पटरी आम्ही आले हो.
तेच म्हणतो, यांची जोरात माझ्या इकडं.
तर फोनची पण क्लिअरिटी थोडीशी वाढली.
हा डिस्प्लेला आपण खर्च केलाय 1500.
<laughs> डिस्प्लेला खर्च केलाय पण फोनची क्लिअरिटी वाढली.
आता बरणी आहे.
तर आता भरण्याला लागणार रे हो. मग साईडला पटरी, इकडं पटरी दिसते काय? दिसते दिसते. चल चल, लय काढले व्हिडिओ, चल. एक रहस्यमय वाडी, <laughs> तर ती कुणालाच माहीत नाही. ती नागेश्वर वाडी, भारतातली पहिली नदीकडची वाडी.
आपण
बघा, पाऊस गेला तरी आंबा अजून आहेत.
तुला काय असेल आडी घालायची.
काय झालं तर आडी घालाय या.
झुम कर, झुम कर.
चाटा काय दिसत नाही. इकडे टाकी बांधलेन, खतरनाक अशी टाकी बांधलेन, बारीक किस आहे. तर इकडून आम्ही चाललो आता त्या. तर आता त्यांच्या बकऱ्या बिकऱ्या आहेत.
एवढं लवकर काय आहे?
तर बघा ह्या साईडला घरं बरेच 4-5 घर आहेत.
रात्रीचे नाही दिसतात ना.
ट्रेनची क्रॉसिंग चाललेली.
तर बरण्या चांगले तर.
तर बरण्यामध्ये त्या ठेवले त्यांनी, ते डबं तिकडं टांगवलेले आहेत तिकडं.
बंद कर आता, बंद कर. अख्खी एवढी पूर्ण दाखवायची नसते.
तर इकडं आलोय, या साईडला डबा आणतायत.
किती
जा घेऊन जा. तर आम्ही बकऱ्या बघा आता.
अजून बाकी आहेत बाहेर, त्यांना रस्ता माहिती आहे का नाही?
काय काय
कुठं आहे?
चला पण.
आपलं परत धावत जायचं
बघू द्या बकरे किती आहेत त्या. आतमध्ये जा.
चल बकऱ्या बघून येऊ आम्ही असं नाही.
आई तो इथंच बकरा बनवले.
तर बकरा उडा झाला जोरात.
पुढे बाई ठोकर बिकर मारायचा जाऊ.
दरवाजा की दरवाजा.
नाही, तिकडे आतमध्ये आहेत मोठं.
तर इकडं ह्या
अजून पण आहे.
मग
हे बाहेर कोणाची बघा, दरवाजा लावा.
पहिल्या कोंबड्या होत्या, तो तिकडं जोरात आहे.
यांना का आतमध्ये ठेवले आहे?
हे अर्धे आणले ना, शोधून शोधून आणताय.
मग त्याला दिसाय नको.
तर खतरनाक असे लोक आहे.
कोण आहे इथं? कुत्रा आहे.
काय आहे?
कोण नाही तिथं.
कुत्रा नाही, कोण नाही.
तो बघ काय पाहिजे.
जा तिकडे.
तर आता बाहेर होतो आम्ही.
हा कुत्रा आहे का काय?
कुत्रा नाही तर बाहेर आता आलो.
पण एक बाजार
हा, तर आता आलेल्या आहेत बकऱ्या.
दोन दोन टाकले तरी बस झाले.
ती बघ खालतून गँग आली बघ, गँग.
लावायच्या. बिले ना.
काय
भरपाई करके देणे पडेगा.
बरणी बरणी जात बांधाय तिला चांगली इथं.
फुटलेला आहे ना ते.
तर इथं लावलं, तर इकडे बरणी आहे, ह्या साईडला बरणी आहे, तो तिकडे पुढे गेलाय.
ह्याला बांध. दगड
तर
झापटं ठेव.
लावून दे साईडने.
आवाज जाईत नाही म्हणून तर मी असा केला ह्या.
तू बांधून घे.
तर मला छत्रीवाले गेले 50 रुपये, 50 रुपये.
तू आणली कसली आहे?
तर इकडे पुढं आपण बघून येऊ. आता इकडला असा व्ह्यू आहे,
मागे
हा व्ह्यू आहे. तर जास्त आपण करणार नाही ब्लॉग, थोडक्यात स्पॉट आहे. कोणी बघितलं तर लवकर इथं काढाया.
मराय काढाया.
हा बघा, हा स्पॉट आहे. इकडे बघाय बघितलं तर काढाय. हा बघा, ते ट्रेनचा बघताय आणि एक तिथं वर आहे तिकडं.
खाली
आता असा खाली चालत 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 असा खाली जाणार नदीला. हा तर बारकुसा होता तिथं किरवा, तर जोरात अशी तिथं लिपिंग चालले, तर दिसाय नको म्हणून. तर चला आता भेटूया आता तिसरी बरणी लावताना आहे ना. इथे नवीन नदीला मिळतो हा. तर इकडं आमच्या इकडं नागरताच बोलतात. तर गेल्या वेळी पावायला आलो ना तेव्हा माझा फोनच फुटला बेंचोत. तर बघा इकडून असा आणि असा हा इकडं नागरतास आहे. तर नागरतास आहे इकडं. ह्या साईडला असं पाणी आहे, तर त्या साईडला ती हिला काही बोलतात, काय बोलतात सर विसरलो, पाताली. तर ह्या साईडला पातालीच आहे. नागरतास इथं खोललं आहे इकडं आणि तिकडे नागरतास, एक नागरतास पाताली तो आहे. आणि इकडे ह्या साईडला कातल, तिकडे बरणीचे पण आलेले आहेत. पाता पाणी ह्या साईडला सगळे आहेत.
स्पीड नाही, स्पीड आहे पाण्याला.
तर बरण्या चिपून झालेले आहेत.
आता काय रस्ता आहे इकडे, रस्ता आहे तो दिसलाय.
तर चौथी बरणी बघा तिथं लावलेली आहे, तिथं नाही तिथं लावलेली आहे, इथं लावले तर भेटले तरी असत्या.
तिकडं बघून येऊ दे कोण काढाय उद्या.
तर इकडं
आणि इथं दिसावं लागेल ते.
तर
किती वाजता यायला लागेल मग काढाय?
तिथं लावले म्हणून तोंड बघा हे आलेले आहे पटरी परत रिटर्न परतून आले परतून. ह्या साईडला बसते सगळं सिग्नल लक्ष ठेवा.
हो बस उभे टाक चालले ना.
तर तिकडं धबधबा आहे जोरात.
बराच गट्टा होता पण नशीब.
असं आहे पण खालपर्यंत जरा धबधबा आहे.